काय लक्षात ठेवा.
कोण कोण?
तुम्ही बोला, शेवटचे जातील.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान जे आहे ते उत्साहात आणि उत्स्फूर्तपणे होते. आपण आता आहोत देवगड तालुक्यातील पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. ह्या पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बघितलं तर भाजपा आणि शिवसेना युतीचं एकतर्फी असलेलं हे वर्चस्व आहे. जवळपास आठ गाव या मतदारसंघामध्ये येतात. आपल्यासोबत आहेत या मतदारसंघातील जिल्हा परिषदचे उमेदवार संजय बोबडी. संजयजी, काय सांगाल, संपूर्ण आपण रणधुमाळी संपल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला आता सुरुवात होऊन मतदान अगदी अवघे काही तासभर जे काय आहे ते फक्त शिल्लक आहे. कशा प्रकारे तुम्हाला मतदानाची जे काही टक्केवारी वाढली असेल किंवा जे काही मतदान झालंय त्यातनं काय अंदाज बांधाल?
एकूण या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सतरा बूथ केंद्र आहेत आणि सतरा बूथ केंद्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे भारतीय जनता पक्षाच्या आमच्या तिन्ही उमेदवारांना, म्हणजे मी मी स्वतः संजय बोंबडी जिल्हा परिषद म्हणून उमेदवार असून या पुरळ पंचायत समितीचे उमेदवार संजना आळवे मॅडम, तिर्लोटचे पंचायत समितीचे उमेदवार रवींद्र तिर्लोटकर, हे आम्ही तिन्ही उमेदवार असून जवळजवळ सतराही बूथ केंद्रावरती आम्हाला मोठा मताधिक्य मिळेल आणि मोठ्या मत मताधिक्याने तिन्ही उमेदवार आम्ही भरघोस मताधिक्याने विजयी होणार आहोत याची मला पूर्ण खात्री आहे.
विरोधकांकडून एक अपप्रचार काही ना काही केला गेला की विकास कामं झालीच नव्हती किंवा काय, अशा प्रकारे एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला होता. कशा प्रकारे हा संभ्रम आपण दूर केलाय?
आपण या मतदारसंघामध्ये आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या विकास कामावरती आणि आम्ही लोकांमध्ये असलेले जनसंपर्क हा दांडगा असल्यामुळे त्या त्या हा सगळा विचार करून आपण लोकांसमोर गेलो, त्यांची विकास कामं लोकांसमोर ठेवली आणि त्या विकास कामाच्या मुद्द्यावरतीच आम्ही मतं मागितली आणि त्याच्यामुळेच आपल्याला या सर्व मतदारांनी चांगल्या प्रकारे कौल दिलेला आहे.
पुरळ पंचायत समितीच्या उमेदवार आहेत संजना आळवे. संजनाजी, सुरुवातीपासून बघितलं तर एकतर्फी वातावरण दिसत होतं, आत्ता अंतिम टप्प्यात मतदान असताना काय अंदाज व्यक्त कराल?
नक्कीच मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यामुळे विजय हा आमच्या तिन्ही उमेदवारांचा निश्चितच आहे.
भूषणजी, बघितलं तर पक्षनिरीक्षक म्हणून आपण इथं काम पाहिलं, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये महत्त्वाची जबाबदारी पाहिला पाडलात. खरं म्हणजे कोच म्हटलं जातं पक्षनिरीक्षक म्हटल्यानंतर, क्रिकेट टीमच्या बाबतीत बोललं जातं तर तशा पद्धतीनं काय अंदाज?
शंभर टक्के आमच्या तिन्ही सीट निवडून येणार आणि जे आम्ही प्लॅन केलेले होते ते आमचे सगळे प्लॅन एकदम परफेक्ट झालेले आहेत. जे आम्ही मतदानपर्यंत पोहोचण्याचं काम केलं ते सुद्धा झालेलं आहे. जे आमचे बाहेरून सुद्धा मतदार येणार होते त्यासाठी सुद्धा आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत आणि आज आपल्याला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की आमचे तिन्ही उमेदवार निवडून येणार.
या संपूर्ण आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर एक विचार केला असता पडेल मंडल भाजपाचं असं आहे की तिथं चारपैकी तीन जागा ज्या आहेत जिल्हा परिषदच्या त्या बिनविरोध निवडून आल्या, त्याच्यासोबत पंचायत समिती सदस्य सुद्धा निवडून आले होते. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो काही निकाल सुरुवातीलाच बिनविरोधचा भाजपाच्या बाजून लागला त्याच्यामध्ये सर्वाधिक सिंहाचा वाटा जो काय असेल तो म्हणजे पडेल विभागाचा होता. पडेल विभागाचे भाजपाचे तालुकाध्यक्ष आहेत महेश नारकर. महेशजी, मोठी किमया निकालाच्या आधीच खरं आपण साधलेली आहे. आता मतदान जे आहे ते अगदी अंतिम टप्प्यात आहे. पुरळ विभागाचा निकाल कसा असेल?
नक्कीच आपण आता पडेल मंडलमधील ज्या बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य जे आपले बिनविरोध झाले आहेत त्याचप्रमाणे या पुरळ विभागाचा पण रिझल्ट त्याच दृष्टिकोनातून चांगल्या मताधिक्याने या तिन्ही उमेदवार आमचे निवडून येणार.
ह्या भागामध्ये बघितलं तर वेरूळचा किल्ला असेल म्हणा किंवा अन्य विकास कामाची किंवा पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झाली असेल, खासदार नारायण राणे असतील म्हणा किंवा माजी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झालेली असतील, अधिक जो काय डबल लेनचा हायवे जो आहे कॉन्क्रिटीकरण होतं आहे त्याच्या माध्यमातून जो काय आणि परत मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून विजय बंदराची होणारे विकास कामं, त्यासोबत रोरो बोट सेवा, विविध कामं खरं म्हणजे विकासाचे प्रकल्प जे असतील ते मार्गी लागलेत. कशा पद्धतीने हे सगळं आपण मतदारांपर्यंत पोहोचवलं होतं आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला कशा पद्धतीने मिळेल?
अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांच्या मधून आम्हाला मिळालेला आहे. आमचे असलेले या जिल्हा परिषद मतदारसंघात आठ गाव आणि सतरा बूथ या या मे या सगळ्या बूथवर स्पर्धा लागली होती की सर्वाधिक मतदान आणि सर्वाधिक मताधिक्य कुठल्या गावातून आणि कुठल्या बूथातून भारतीय जनता पक्षाला मिळणार, कारण या भागात सर्वाधिक चांगला म्हणजे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी विकास साधलेला आहे. प्रत्येक मतदारांशी त्यांचा थेट संपर्क असतो. येथील अगदी तळागाळातील शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत साहेबांचा जो संपर्क असतो, या सगळ्या गोष्टीमुळेच कार्यकर्ते स्वतःहून उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे.
शंभर टक्के निकाली निकालाची खरं म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रतीक्षा आहे भाजपाच्या नेतृत्वाला, त्याच्यामध्ये आपलं हे पडेल मंडळ कशा प्रकारे भूमिका निभावेल?
आता आमच्या उरलेल्या चार पंचायत समितीपैकी एक शिंदे गट आणि तीन भारतीय जनता पक्ष आणि एक पुरळ जिल्हा परिषद ही पूर्णतः भाजपमय हे मंडल आता जवळपास झालेलंच आहे. उद्या फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून एक शिक्कामोर्तब बसणं बाकी आहे. बाकी ही सगळी जनता आमची पडेल मंडलमधील आणि सगळे कार्यकर्ते साहेबांना ही शंभर टक्केची भेट देण्यासाठी अतिशय आतुरतेने नऊ तारीखची वाट बघत आहे.
चारपैकी तीन आधीच निकाल लागले आहेत, ही चौथी निकाल जे काय नऊ तारखेला लागेल, किती टक्के मतदान झालेल्या मतदानापैकी संजय बोबडे घेतील किंवा खालचे तुमचे दोन्ही पक्षाचे उमेदवार घेतील?
आ- आज सकाळीच आपण प्रत्यक्ष बूथवर ज्या ज्या बूथवर भेट दिलेली आहे आधी मी स्वतः मंडल अध्यक्ष म्हणून, तर किमान एक दीड वाजेपर्यंत पूर्णतः बूथ मतदान देऊन पूर्ण झाला होता. पंच्याऐंशी टक्के त्यांचं दीड वाजेपर्यंत मतदान पूर्ण झालं होतं, जे होणारं मतदान आहे त्याच्यापैकी त्याच्यामध्ये किमान आम्ही सत्तर टक्के नक्की असू.
याचा अर्थ असा होता की समोरच्या म्हणजे विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल. जर तुम्ही पंच्याऐंशी मधले जर का सत्तर पंच्याहत्तर टक्के केलं, दहा टक्के त्यांना जर शिल्लक राहिलं तर विरोधकांनी डिपॉझिट जप्त होऊ शकतंय.
नक्की नक्की शंभर टक्के साहेबांच्या कामामुळे इथली जनता जी काय आम्हाला पाठिंबा देत होती त्याच्यावरून वातावरणच असं आहे की किमान ऐंशी पंच्याऐंशी टक्के आम्ही नक्की मतदान घेणार.
म्हणजे जल्लोष कसा असेल विजयाचा? कारण अभूतपूर्व खरं म्हणजे हे यश आहे. तुमचा चेहरा आता तुमचा हास्य सांगून गेलं, जे आतापर्यंत गंभीरपणे आपण उत्तर देतात, जल्लोष म्हटल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरची एक खळी जी आहे ती गालावरती उमटली आहे. काय सांगेल, कसा असेल जल्लोष?
नक्कीच सगळेच माझे कार्यकर्ते, आम्ही पदाधिकारी सगळे नऊ तारीखची फक्त वाट पाहत आहोत.
पडेल तिठा गुलालानं माखलेला असेल.
शंभर टक्के अगदी नक्की.
तर हे होते भाजपाचे कार्यकर्ते. त्यांनी म्हटलंय की नऊ तारखेला विजयाचा गुलाल पडेल तिठ्यावरती जो असेल तो भाजपाचाच असेल. भाजपा शिवसेना युतीचा गुलाल पूर्णतः संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात उधळेलच उधळेल, परंतु त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जो आहे तो आपल्या पडेल विभागाचा असेल. पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समितीमध्ये सुद्धा झालेल्या मतदानापैकी किमान पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान घेऊन भाजपाचे उमेदवार जे असतील ते विजयी होतील आणि विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट सुद्धा जप्त करू असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, पुरळ, सिंधुदुर्ग.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.